मालेगाव बालिकेच्या अत्याचार प्रकरणी एकत्व सोशल फाउंडेशनच्या वतीनं योगासन मंडळात श्रद्धांजली वाहण्यात आली. संपूर्ण देशभरात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेनं अर्थात नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे गावात घडलेल्या घटनेनं संपूर्ण देश हादरवून टाकलाय. केवळ तीन वर्षाच्या निष्पाप चिमुकलीवर अमानुषपणे अत्याचार करून निर्दयीपणे दगडानं ठेचून तिची हत्या चोवीस वर्षाच्या एका नराधमाकडून करण्यात आली. या घटनेनं संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. दरम्यान शनिवारी एकत्व सोशल फाउंडेशनच्या वतीनं किल्लाबाग परिसरातील हरळी प्लॉट योगासन मंडळातील बुद्धिजीवी वर्गातील ज्येष्ठ मान्यवरांसोबत त्या चिमुकलीला श्रद्धांजली वाहण्यात आली. डोंगराळे गावातील चिमुकलीवर अत्याचार करून तिची अतिशय निष्ठुरपणे हत्या करणाऱ्या आरोपी विजय खैरनार या गुन्हेगाराला लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टातून खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सोलापूरकरांनी व्यक्त केली. प्रास्ताविक एकत्व फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक करकी तर सूत्रसंचालन राजेश केकडे यांनी केलं. बालिकेला श्रद्धांजली वाहण्यासाठी हरळी प्लॉट योगासन मंडळाचे अध्यक्ष मोहन तुम्मा, श्रीनाथ श्रीगण, ऋषिकेश हरसुरे, शहाबाज मकानदार, प्रवीण गावडे, राजेश वाघमोडे, महादेव तोग्गी, गणपतसा मिरजकर, विजयकुमार मेणसे, राजूसा भूमकर, संजय बिद्री, प्रकाश अंबुरे आदींची उपस्थिती होती.
डोंगराळे परिसरातील त्या चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
ह्याच्या पुढे असं कृत्य कोणीही करू नये.
नराधमाला जे काही हे कृत्य केलंय त्या कृत्याला पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात त्याची फाशीची शिक्षा व्हावी याकरता मागणी धरलेली आहे. आम्ही सोलापूरकरांच्या वतीने आणि एकत्व सोशल फाउंडेशनच्या वतीने आज त्या नराधमाविषयी लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा व्हावी याकरता आम्ही श्रद्धांजली मेणबत्ती लावून आम्ही या चिमुकलीला श्रद्धांजली अर्पण करत आहोत.
तर काल आपण जे न्यायालयाचं सांगितलं, खरंच न्यायालयामध्ये घुसून त्याला बाहेर ओढायला पाहिजे. म्हणजे कालचा जो प्रक्षोभ होता लोकांचा, की कितीतरी पोलीस बंदोबस्ताला असताना त्यांनी न्यायालयाचं गेट तोडलं, तोडून सगळ्या लोकांनी आत प्रवेश केला आणि पोलिसांनी ह्या लोकांवर लाठीमार केला. हे कुठलं राज्य आहे? जर एखादा नराधम एखाद्या घराला उद्ध्वस्त करत असेल, आता तुम्ही दिल्लीचं जर उदाहरण घेतलं, निर्भयाचं, बलात्कार कधी झाला, फाशी कधी झाली, आता ह्याला फाशी व्हायला अजून वीस वर्ष लागतील. कारण का राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज करताना चार वेळेला हेलपाटे मारून तो पाचव्या वेळेला मंजूर केला. शक्यतो फाशी ही रेअरेस्ट ऑफ रेअर केसमध्ये फाशी असते, तसं ही रेअरेस्ट ऑफ रेअर केसमध्ये येऊ शकेल.